माझी गोष्ट एक अधुरी प्रेमकथा एका मुलीच्या मनोगतातून. प्रेम म्हणजे काय असतं हे मी त्याला भेटल्यावरच समजलं. मी स्वप्नाली, एक साधीशी मुलगी. अभ्यासात बरी होते, पण मनाने थोडी वेडी. स्वप्न बघणारी. कॉलेजच्या पहिल्याच दिवशी तो पहिल्यांदा माझ्यासमोर आला. नाव त्याचं सौरभ. हसरा चेहरा, बोलण्यात गोडवा आणि डोळ्यात काहीतरी वेगळं होतं, जणू काही ओळखीचा वाटावा असा. सुरुवातीला फक्त हाय हॅलो पर्यंत होतं, पण हळूहळू मैत्री झाली. मग ती मैत्री एवढी घट्ट झाली की दिवस त्याच्या एका मेसेजशिवाय पूर्ण होत नसे. एकमेकांना सवय झाली, सगळं शेअर करायचो, लहान गोष्टींपासून मोठ्या स्वप्नांपर्यंत. पण मी कधीच बोलू शकले नाही, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हो, खरंच खूप प्रेम करत होते त्याच्यावर. त्याचं नाव ऐकलं की हृदय धडधडायचं, पण भीती वाटायची, जर त्याला मी सांगितलं आणि जर तो निघून गेला तर? एक दिवस त्याने मला सांगितलं, स्वप्नाली, मला एक मुलगी आवडते. माझं काळीज तिथेच तुटलं. पण चेहऱ्यावर हसू ठेवून मी फक्त एवढंच बोलले, वा, कोण आहे ती भाग्यवान? तो दुसऱ्याच कुणावर प्रेम करत होता आणि मी फक्त गप्प राहिले. कारण माझं प्रेम इतकं स्वार्थी नव्हतं. त्याचा आनंद बघण्यातच माझं सुख होतं. आज अनेक वर्ष झाली, तो कुठे आहे, काय करतो माहीत नाही. पण अजूनही जेव्हा मी रात्री गच्चीत एकटी उभी राहते, तेव्हा त्याचं ते पहिलं हास्य आठवतं. आणि मी स्वतःलाच हळूच म्हणते, प्रेम केलं होतं, अजूनही आहे, फक्त सांगितलं नव्हतं.